साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डीच्या वतीने कैलासवासी लक्ष्मीबाई शिंदे यांच्या 62व्या पुण्यतिथीनिमित्त गुणवंत गरजू विद्यार्थ्यांना व अपंग व्यक्तींना सायकल वितरण. श्री साईबाबांच्या परमभक्त लक्ष्मीबाई शिंदे यांच्या 62व्या पुण्यतिथीनिमित्त शिर्डी येथील साईनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मधील गुणवंत गरजू विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना सायकल वाटप तसेच शिर्डी परिसरातील अपंग व्यक्तींना सायकल वाटप करण्यात आले. ट्रस्टचे अध्यक्ष अरुणराव शिंदे गायकवाड पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी सौ संगीता गायकवाड पाटील, श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील व सहपरिवार पालक विद्यार्थी, श्री साईनाथ माध्यमिक विद्यालयातील ज्येष्ठ अध्यापक श्री एन पी जाधव सर व श्री ढोकणे सर हे उपस्थित होते.
माझे नाव साक्षी सुभाष पटेकर. मी इयत्ता श्री साईनाथ शाळेमध्ये शिकते. 3 किलोमीटर लांब चालण्यापासून आम्हाला त्रास होत होता. शाळेमध्ये लेट होत होतं, त्याच्यामुळे आम्हाला लक्ष्मीवाडी त्यांच्याकडून सायकल भेटली. आम्ही खूप आभार मानतो.
काळात त्यांनी बाबांना भोजन दिले, तर त्यामुळं आम्ही तो एक आदर्श घेऊन आज त्यांची 2 जून 1963ला त्यांचं निधन झालं होतं आणि आज त्यांची 62वी पुण्यतिथी आहे. तर त्या पुण्यतिथीला आज आम्ही एक काही जे नेत्र शिबिरासाठी जे लोक येतात किंवा इतर लोकांसाठी अन्नदान ठेवलेलं आहे. 2-3 ठिकाणी आम्ही अन्नदान ठेवलेलं आहे. तर एक भोजन सेवा, अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. हा एक आजीनी पणजीनी शिकवलेला वसा घेऊन आम्ही ते एक काम चालू ठेवलेलं आहे. त्यांनी सेवा जी केली त्याचं ते सेवेचं फळ आज आम्हाला जगभरात, भारतभर ठिकठिकाणी आम्ही त्या निमित्ताने एक ट्रस्ट तयार केला, श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट. आणि हे 9 नाणे ते साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टमध्ये आहे. तर त्यामुळे त्याचं हे एक ट्रस्टमध्ये जे काही दान येतं, ठिकठिकाणी आम्हाला बोलवलं जातं, त्याच्यातून जे दान येतं तर ते आम्ही त्या दानाचा वापर हा गोरगरीब जनतेसाठी ज्यांना गरज आहे तर एक नेत्र शिबिराच्या माध्यमातून, त्यानंतर आज आम्ही सायकल वाटप ठेवलं आहे, अन्नदान ठेवलं आहे. कारण आज त्यांची 62वी पुण्यतिथी आहे आणि त्याचं साई भक्तांना पण माहिती हो, ग्रामस्थांना पण माहिती हो आणि याचा एक लोकांना जी सेवा केली हे सेवेचं महत्त्व काय असतं हे सगळ्यांना कळावं म्हणून आम्ही हा आज पुण्यतिथीचा प्रोग्राम पण ठेवलेला आहे आणि त्यानिमित्त एक अन्नदान पण ठेवलेलं आहे. तर साई भक्तांनी, ग्रामस्थांनी आणि बाकीच्या सगळ्यांनी याचं एक सेवेचं व्रत हे चालू ठेवावं अशी माझी सर्वांना एक नम्र आवाहन आहे. आणि या निमित्ताने हे सगळं आहे. तर मी सगळ्यांना सांगतोय की प्रत्येकाने या विविध संघटना यांनी येऊन, मागच्या वेळेस लायनेस क्लबच्या महिला आल्या होत्या, त्यांनी पण बरेच गरजू लोकांना येथे आणून त्यांचं नेत्र तपासणी केली का ज्यांना मोतीबिंदूचं ऑपरेशन करायचं होतं मोतीबिंदूचं ऑपरेशन पण केलं. तर अशा प्रकारे ही सेवा आम्ही लक्ष्मीबाईंनी जी सेवा केली, त्यानंतर त्यांच्या सुनबाई म्हणजे माझ्या आजी सोनूबाई त्यांनी ही सेवा पुढे चालू ठेवली. मग सोनूबाईंची मुलगी म्हणजे माझी आई हिराबाई नाना पाटील शिंदे उर्फ शैलजा शिंदे गायकवाड यांनी पण ही पुढे सेवा चालू ठेवली. तर ती सेवा आम्ही पुढे घेऊन जात आहोत. माझ्यानंतर माझी पिढी माझ्या पत्नी संगीता गायकवाड आणि साईराज गायकवाड या दोघांनी हे पुढं चालू ठेवलेलं आहे आणि चालू ठेवतीलच ही माझी अपेक्षा आहे. आणि ग्रामस्थ पण याला सहकार्य करतील काही. तर हे सर्व जे चालू आहे, ही सेवा आहे, ही सर्वांनी चालू ठेवावी. साईबाबा संस्थांनी पण बरेच काही कामं केलेले आहेत, त्याला पण आम्ही ठिकठिकाणी याचा प्रचार प्रसार करतोच. पूर्ण जगात आणि भारतभर साईबाबा संस्थान हे जे सेवा करत आहे, हॉस्पिटल आहे, अन्नदान आहे, हे विविध प्रकारचे ते पण सेवा करताय, तर त्याचा पण आम्ही जगभरात या निमित्ताने प्रचार प्रसार करत आहोत. ओम साईराम, ओम साईराम.